चिंचडगाव येथील नारायणगिरी महाराज कन्या आश्रमात राहणाऱ्या हरिभक्तपरायण संगीताताई पवार यांची दगडाने ठेचून निर्घुण हत्या करण्यात आल्याची घटना शनिवार रोजी सकाळी उघडकीस आली या प्रकरणात बेटाचे महंत रामगिरी महाराजांनी प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी तात्काळ शोधून अटक करावी अशी मागणी केली आहे या सरला बेटाच्या भक्त होत्या त्यांनी ब्रह्मचारी अवस्थेचे पालन करून कीर्तनसेवा केली बेट हे त्यांचं सर्वस्वत त्यांची हत्या करणाऱ्यांना शिक्षा व्हायलाच हवी असे विधान महंत रामगिरी महाराज यांनी केले आहे आपल्या या योगराज सद्गुरु गंगागिरी महाराज संस्थांच्या सरदा बेटाच्या भक्त पण सध्या हरिभक्तीपरायण संगीताताई पवार रात्री एक दुर्घटना घडलेली आहे आणि त्यांची हत्या घडलेली आहे तर चिंचळगाव या ठिकाणी आणि देवीच्या मंदिरामध्ये ते राहत होत्या आणि त्यांची जी हत्या ज्या कोणी व्यक्तीने केलेली आहेत त्यांचा ताबडतोब तपास झाला पाहिजे आणि दुसरी महत्वाची गोष्ट की जे कोणी त्यामध्ये दोषी असतील त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी कारण संगीताताई पवार ज्या होत्या त्या ते त्यांनी संपूर्ण जीवन ब्रह्मचर्य अवस्थेमध्ये पालन करून त्यांनी कीर्तन सेवा कारण त्या कीर्तनकारही होत्या आणि कथाकारही होत्या वृंदावनमध्ये राहून त्यांनी भागवताचा अभ्यास केलेला होता आणि गुरुवार नारायणगिरी महाराजांच्या सान्निध्यापासून आणि आमच्याही सान्निध्यापासून आणि बेटामध्ये नेहमी त्यांचं येणं जाणं होतं आणि बेटाच्याच त्या भक्त होत्या दुसरी महत्त्वाची गोष्ट त्या कीर्तनकारही होत्या आणि अशा प्रकारे अचानक रात्री हा प्रकार घडल्याचं कळाल्याच्या एक धक्का बसला कारण बेट हे त्यांचं सर्वस्व होतं आणि ब्रह्मचर्य अवस्थेमध्ये ज्यांनी जीवन व्यतीत करून अशा प्रकारे परमार्थ केला हे फार मोठी दुःखद आणि वाईट घटना घडलेली आहे आणि याच्या पाठीमागं काही षडयंत्र असू शकतं जर कुणी काही केलेलं असेल तर ताबडतोब हे कृत्य करणाऱ्याला सजा व्हावी शिक्षा व्हावी आणि गेलेल्या त्या कीर्तनकार असणाऱ्या काही संगीतताईंना त्याचा प्राण तर गेलेलंच आहेत आता गेलेली व्यक्ती तर परत येऊ शकत नाही कमीत कमी ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्याला आणि तीव्र अशा प्रकारे आणि सजा झाली पाहिजे अशा प्रकारचं मत मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि सद्गुरू गंगागिरी महा संस्थांच्या वतीने ज्या कोणी व्यक्तीने हे निघून हत्या केलेली आहे त्या व्यक्तीचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो